चाललो आहोत वडाळ्याला विश्वास साठे यांच्या हॉटेलला. ओंकार मालक चालवत आहेत गाडी. हे आपल्या पडसाळीचे छत्रपती संभाजी महाराज चौक. गाव जरा आज लवकरच सामसूम झालेलं दिसतंय. आज आभाळ असल्यामुळे गारवा तर कमी वाटत आहे, पण आत्ता आलेलो आहोत वांगिऱ्याच्या वड्यात आपण. बापरे, इथं तर फुल गार लागायला लागले. एवढं गार लागायला की कडकड कडकड व्हायला लागले बघा. असं वाटायला की वडा संपेपर्यंत बर्फ होतो का काय अंगाचा. ओंकार मालक तर पार थंड पडलेत. एवढं गार लागायला त्यांना की ते बोलणं पण गेलेत काय. आता आपण फायनली वडाळ्याच्या जवळ पोचलो. वडाळ्यातले हे विठ्ठल देवाचं मंदिर आहे आणि ही उजव्या हाताला वडाळ्याची स्मशानभूमी लागते. आणि याचबरोबर आत्ता आपली एंट्री झाली वडाळ्यात, म्हणजे वडाळ्याचा पहिला पॉईंट. वडाळा म्हणजे कसं हायवेचं गाव असल्यामुळं 10-12 गावं जोडणारं एकच गाव असं म्हणलं तरी चालेल. हे लागलं वडाळ्याचं ग्रामीण रुग्णालय म्हणजे सरकारी दवाखाना. हे आपल्या पडसाळीच्या लहू काका यांचं सोन्याचं दुकान. ही वडाळ्याची ग्रामपंचायत आता बंद आहे. कशामुळे माहीत नाही, कारण काय आहे, पण आज वडाळा पण खूप शांत आहे. अचानक फोन आल्यामुळे आपल्याला स्टँडचा व्ह्यू घेता आला नाही. आपण चाललेले विश्वजीत हॉटेल हे सोलापूर बार्शी या हायवे रोडवर आहे. जगदंब पेट्रोल पंपाच्या थोडंसं समोर आल्यानंतर तुम्हाला विश्वजीत बिअर बार आणि परमिट रूम असा बोर्ड दिसेल, म्हणजेच त्यांचं हॉटेल. थोडक्यात विश्वास भैया यांचं हॉटेल. तुम्हाला याची खासियत अशी की एकच नंबर क्वालिटीचं जेवण, व्हेज नॉनव्हेज. पण आता डायरेक्ट हॉटेल विश्वजीतमध्ये एंटर केलेले आहे. काउंटरलाच माझा जीवाभावाचा मित्र धीरज आणि हे विश्वास भैया यांचे जीवाभावाचे मित्र आणि आमचे पण मित्र. आणि आम्ही तिथून डायरेक्ट टेबलला जाऊन बसलो आणि त्यानंतर आला हा स्पेशल मसाला पापड. आपला पहिलाच व्लॉग आणि ओंकार मालकाचा रिॲक्शन बघा. काउंटरलाच ऑर्डर दिली असल्यामुळे लवकर भाजी घेऊन आला आहे मित्र. पनीर टिक्का मसाला ही भाजी घेतलेली आहे व्हेजमध्ये, हे भैया घेऊन आलेला आहे.
याचं नाव काय माहीत नाही आपल्याला, पण ह्या विश्वास भैयांच्या हॉटेलवरचे हे जे सगळे जे वेटर लोक आहेत ना, एकच नंबर आहेत. अजिबात काहीसुद्धा एकही शब्द उलटा वगैरे कधी नाही. एकच नंबर यांनी सर्व केलेली आहे भाजी आता. पण मंडळी, आपण गावठी लोक, मी वतली डायरेक्ट ती भाजी परातीमध्ये आणि रोट्या आलेल्या आहेत. घेतली एक रोटी मस्तपैकी आणि बघा, एकच नंबर रोटी. एकच नंबर क्वालिटी. यांच्यातल्या भाजीचा तर नाद खुळा जो, टेस्ट एक नंबर. आणि त्यानंतर आम्ही ऑर्डर केले मसाला राईस. बघा, मसाला राईस. हॉटेल विश्वजीत बिअरबार आणि परमिट रूम फॅमिलीसाठी इथं स्वतंत्र व्यवस्था आहे. तर तुम्ही नक्की एकदा हॉटेलला सह फॅमिली भेट द्या. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला शेअर करा. आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा.